महाराष्ट्राचे तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवार हे नाव बदलून व वेषांतर करून देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांना भेटत होते, असा खुलासा स्वतः अजित पवार यांनी केला होता. माझा त्यांना नम्रपणे सवाल आहे की ते महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असताना अमित शहा यांना वेश व नाव बदलून का भेटत होते, याचा खुलासा करावा. निश्चितपणे त्याच वेळी तुमचं ठरलं होतं की काय? तुम्ही विरोधी पक्षनेते असताना गृहमंत्री अमित शहा यांना भेटणे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेशी बेईमानी केल्यासारखे असल्याचे प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केले. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की अजित पवार वेश आणि नाव बदलून येत होते, याबाबतीत एअरलाईन व एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे. एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि संरक्षण मंत्रालयात याचे उत्तर दिले पाहिजे, अशीही मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी करून पुढे सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ते पाहुयात.
अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, अजितदादा काही काही दिवसांपूर्वी दिल्लीत आले होते. त्यांनी पत्रकारांशी काही गप्पा मारताना काही खुलासे केले होते. त्या अनुषंगानं संजय राऊत यांनी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे की हा देशांतर्गत सुरक्षेचा प्रश्न आहे, चौकशी झाली पाहिजे.
नाही, चॅनल्स आणि खरं तर वर्तमानपत्रात मी बातमी अशी वाचली की महाराष्ट्राचे लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे LOP, leader of opposition नाव बदलून आणि वेषांतर करून दिल्लीला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केलाय. मला 3-4 प्रश्न अतिशय विनम्रपणे विचारायचे आहेत. एक तर तुम्ही LOP होता, LOP असताना तुम्ही अमित शहांना का भेटत होता? ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता. म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना महाराष्ट्राला कॉम्प्रोमाइज करत होता. एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहांची बॅकडोर गोष्टी करत होता. म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि महाराष्ट्राची तुम्ही बेईमानी केली असा त्याचा थोडक्यात अर्थ होतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ते तुमच्या चॅनलकडून असं आलं, खरं खोटं मला माहिती नाही, की ते सातत्याने नाव बदलून येत होते. हा या देशामध्ये नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. आपल्यासारखे लोक किंवा तुम्ही सगळे, तुमचा कॅमेरामॅन जर उद्या मुंबईला जायला निघाला, त्याला आधार कार्ड लागतं, त्याला दुसरं नाव घेऊन जाता येईल का एअरपोर्टला? तर नाही. पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल, याची जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि दिल्ली एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की अजित पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत, आमचं तरी विचारतात आधार कार्ड. आम्ही दाखवतो आमचं आधार कार्ड, तेव्हा आमचं चेक इन होतं, तेव्हा आम्हाला आत विमानात बसता येतं.
त्याच्यामुळे नाव बदलून, वेश बदलून एअरलाईनची चौकशी झाली पाहिजे, एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने ह्याचं उत्तर दिलं पाहिजे की एवढा मोठा लॅप्स झालाच कसा. हा आज अजित पवार अमित शहांना भेटायला येत होते, उद्या कुठली तरी टेररिस्ट येईल, त्याची जबाबदारी कोण घेणार? एवढा लॅप्स आहे, सगळ्यांची कुटुंब या विमानाने फिरतात, काहीच अकाउंटेबिलिटी नाही या देशामध्ये. आणि माझा एक प्रश्न आहे की अजित पवार असे चोरून का अमित शहांना भेटायला येत होते? असं काय शिजत होतं? म्हणजे चोरून भेटायची आणि तुमच्याच ह्याच्यात आलंय की 10 वेळा आले. आणि गंमत अशी आहे की 2 जुलैला अजित पवारांनी शपथ घेतली, त्याच्या 5 दिवस आधी मध्य प्रदेशमध्ये माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी एक भ्रष्टाचाराचा बँकेचा आरोप त्यांच्यावर केला. म्हणजे एकीकडे 5 दिवस आधी माननीय प्रधानमंत्री अजित पवारांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांवर आरोप करत होते आणि दुसरीकडे त्याच्या आधी 10 वेळा, हा तुमचाच शब्द आहे माझा नाही, 10 वेळा अमित शहांना अजित पवार भेटत होते. म्हणजे एकीकडे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराचे आरोप करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमित शहाजी नेगोशिएट करत होते, न खाऊंगा न खाने दूंगा. मग हे वॉशिंग मशीन नाही झालं. म्हणून तर लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट जुमला पार्टी आहे. ते वॉशिंग मशीनमधून लोकांना आरोप खरे होते का खोटे होते मला माहिती नाही, याचं उत्तर फक्त देवेंद्रजी देऊ शकतात, कारण का आरोप देवेंद्रजींनी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी केले.
या प्रकरणी काही मागणी संसदेत.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.